रायगड पोलीस दलातील भरती प्रक्रिया,आजच्या लेखी परीक्षेत गैरप्रकार उघड, सहा उमेदवारांना घेतले ताब्यात. कॉपीसाठी इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर, सहा उमेदवारांच्या कानात आढळले इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. कॉपी रोखण्यासाठी हँडहेल्ड मेटल डिटेक्टरचा वापर, उमेदवारांना घेतले ताब्यात. उमेदवारांना मदत करणाऱ्यांचाही शोध सुरू. रायगड पोलीस दलातील भरती प्रक्रियेच्या लेखी परीक्षेच्या वेळी गैरप्रकार झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सहा उमेदवारांना ताब्यात घेण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे हे सहा उमेदवार आपल्या कानाला इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस लावून बसले होते. रायगड पोलिसांनी आज लेखी परीक्षेच्या दरम्यान विशेष काळजी घेतली होती. कॉपी रोखण्यासाठी तपासणीसाठी हँडहेल्ड मेटल डिटेक्टरचा वापर करण्यात आला. त्यातून हा प्रकार उघडकीस आलाय. या उमेदवारांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर डिव्हाइसवरून जे कोणी त्यांच्या संपर्कात होते त्यांचाही शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही माहिती दिली आहे. पोलीस शिपाई पदाच्या तीनशे एक्क्याण्णव जागांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी आज अलिबाग आणि पेण इथं अकरा केंद्रांवर लेखी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेला चार हजार सातशे सत्तेचाळीस उमेदवार बसले होते.
अ, रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षे परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज चार हजार सातशे सत्तेचाळीस कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेण आणि अलिबाग या ठिकाणी विविध अकरा सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा हो- झाली, प्रा- पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त- त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला सहा उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले. त्यांच्याकडे अ, क- त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही अ, ब- आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते अ, बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या सहा लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे क- आरोपी आहेत, तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. अशा पद्धतीनं लेखी परीक्षेमध्ये अशा पद्धतीने क- जे माल प्रॅक्टिस करणारे सहा लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.